आज आपण ऐकणार आहोत भाऊ बहिणीची जात्यावरील सुंदर ओवी बरीला बाजार बाई ग भरून व सरला बरीला बाजार बाई ग व सरला आत्ताच्या राजा मंदी भाऊ बहिणीला विसरला आताच्या मंदी भाऊ बहिणीला विसरला गुजना बोलायाला मला कशाला हवी लोक बाळ माझी गीताबाई गुजाजोगीया माझी लेक बारीक बांगळी बारा आणला लेती जोडी हावशा बंधू माझा सत चंची सोडी भाची लग्नात माझ्या हक्काचा वीर बंधूनी केली दोनी पदरांना जर शेवगाच्या शेंगा शेंगानंतर आणि त्यात, उंच या चोळ्या माझ्या दंडाला शोभतात मोठनी मोठ डोळ वरल्या देवाची करनी माझ्या बंधूला देखुनी नार लागली झुरनी एवडा माझा जीव गोड खायला सोकला पिता माझा दवलत अंजीर बागत पिकला लुगळ्याची नार दिसती देखनी पाटी बाळाची घोरवनी पाटी बाळाची घोरवनी भावज गुजरी तुझ्या वाड्याला चौथी फेरी बया माझी ती गवळ न अंतकरणाची नव्हते घरी माळ्याच्या मळा मंदी काय गुलाबा तुझी सत्ता वास घेणारा इल आता वास घेणारा भरिल्या बाजारात खडी चोळीचं नाव गाव बंधूजी बोल त्यात खडा लावून मला दाव बंधूजी पावना पळे उजेळ वाड्यावरी हाती कंदील घोड्यावरी हाती कंदील घोड्यावरी माहेर माझ केलं एका बिग्याच वसुल। सया बोलल्या बंधू समत्र असल लुगळ घेतील त्याला रेशमी नाही काही माऊली गबया गब बोलले की एवळ्यान झाल नाही लुगळ घेतील त्याचा पदर दिळशाचा ताई ताग बंधुजीचा त्यांचा मैत्र बडोद्याचा सका बिळाच्या पारी वासुदेवाची आली फेरी बया ना नादान करी बया ना नादान करी लुग बिड्याच्या आधी कसा पदर फाटला पिता माझ्याच्या जीवावरी नाही गुमान वाटला भरिल्या बाजारात काय किराण्या तुझी दाटी बंधू हिंडतो बहिणीसाठी बंधू हिंडतो बहिणीसाठी लुगळग घेतील त्यांना रेशमी काडी काडी। नाही ने सत घडी नाही ने सत घाला घडी माव बिळ आत्या तुझ्या माहेरी माझी सत्ता तुझा बंधूजी माझा पिता तुझा बंधूजी माझा पिता काळी ग कळा नो कोणे सुअंगनाथ पति तुजा बंगल्यात बैना बाई, काली ग काळा पदरी राम माय बाई नेसली ग चंद्र पतिव्रता खळी न भरली वैनीबाई बाई संसारी रंगली वहिनी संसारी रंगली काळी ती चंद्रकळा दुधूने नेसावी बाई आपल्या जन्माला सावी काळी ग चंद्रकळा दुधून झाला बोळा रूप ये दिले सोळा ये दिले सोळा जोड विजीन तुझ्या बिरुदीवर मोर सावळी मैना माझी लेक खेळ ती चाली वार राज्य जशी काट्याची पांजणी सुळ्याच माझ्या राज्य जाहगिरी लाखाची साजनी तांबळ्या लुगडाला डाग पळला काजळाचा नातू कळेला जावळाचा ना तू कळेला जावळाचा तर वळ फुलला सोन्या सोन्यापरास सवाई लेकाची सर काय करील जावई जावईकुलतान का म्हणू पांडवाला कारल्याचा येल सारा मांडव झाकला पाऊस पाण्याची झळ लागली वाऱ्याची माय माऊलीची माझी पासोळी निवाऱ्याची वाऱ्याची Màá yo ma wuli tì màjí ìpasò orí mi wà dásì.